Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
बहुजन समाज पार्टी श्रीगोंदा विधानसभेच्या वतीनं शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर रोजी परभणी या ठिकाणी जे काही अघटित घटना घडली, त्या ठिकाणी संविधानाची विटंब प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली आणि पोलीस कस्टडीमध्ये असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि तो पोलिसांच्या मारहाणीमुळे झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळं बहुजन समाज पार्टीचे वतीनं हे धरणे आंदोलन करण्यात येत आहे आणि त्या ठिकाणी सोमनाथचे जे काही त्या ठिकाणी ज्यामुळे मृत्यू झाला आणि त्याला जे जबाबदार आहेत अधिकारी, तर त्यांच्यावरती हत्येचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्या ठिकाणी त्यांच्यावरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. तसेच संविधानाची ज्यांनी काही विटंबना केली तर त्यांना देखील त्या ठिकाणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्या त्यांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा देण्यात आली पाहिजे. आणि त्या ठिकाणी जो काही पोलिसांकडून अतिशय अतिरेकीपणा करण्यात आला का कॉम्पिंग ऑपरेशनच्या नावाखाली महिला आणि मुलांना, अगदी कॉलेजच्या मुलांना देखील घरातून फरफटत नेऊन त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली, तेव्हा हे जे काही जबाबदार सगळे अधिकारी आहेत आणि कर्मचारी आहेत त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करून त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. मी समाजाला असं आवाहन करतो का गेले पंच्याहत्तर वर्षे झालं आपण स्वातंत्र्यानंतर देखील हा अन्याय अत्याचार सहन करत आलेला आहोत आणि जी काही महाराष्ट्रामध्ये आलटून पालटून सरकार आली आणि त्या सगळ्या सरकारांमध्ये निश्चितपणाने आपल्याला न्याय मिळू शकलेला नाही. तेव्हा बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं आणि मान्यवर काशीराम साहेबांच्या विचारानं आपण सत्तेची चावी हस्तगत केली पाहिजे. कारण अन्याय अत्याचार आपल्यावरच होतो, मुडदे आपलेच पाडले जातात, घरं आपली जाळली जातात, रस्ते आपले चालवले जातात आणि न्याय मिळत नाही. मग ते खैरलांजी असेल किंवा रमाई माता आंबेडकर नगर गोळीबार असेल किंवा मग ते खर्ड्याचं नितीन नागे प्रकरण असेल, सागर शेजवळ प्रकरण असेल, आपल्याला कधीही न्याय मिळालेला नाही. आणि ही जी काही मग काँग्रेस असेल, भाजप असेल, नागनाथ आणि सापनाथ ज्याला मान्यवर काशीराम साहेबांनी म्हणलं, तेव्हा ह्या दोघांनाचाही फाना ठेचणं गरजेचं आहे. आणि सोमनाथला त्या ठिकाणी जी काही मारहाण केली त्याच्यामुळे मृत्यू झाला, त्याच्या निषेधार्थ या सरकारच्या विरोधामध्ये आपण एक दिवसीय धरणे आंदोलन त्या ठिकाणी धरलेलं आहे. तेव्हा सर्व समाज बांधवांनी तसेच जे काही बहुजन वर्गातले जे काही सर्व आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते पदाधिकारी असतील त्या सगळ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावा आणि सरकारचा निषेध आणि प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आणि सोमनाथला न्याय मिळवून देण्यासाठी आपण त्या ठिकाणी याल असं मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
सोळा डिसेंबर या रोजी परभणी या ठिकाणी जो अन्याय झालेला आहे. विशेषतः परभणीमध्ये आंबेडकरवादी विचारवरती चळवळीमध्ये या ठिकाणी काम करत असणारा जो सोमनाथ सूर्यवंशी आहे, त्या सोमनाथ सूर्यवंशीची त्या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये हत्या झालेली आहे. त्या संदर्भामध्ये या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीनं, सर्व संघटनेच्या वतीनं, सर्व पदाधिकारी पदाधिकाऱ्याच्या वतीनं श्रीगोंदा या ठिकाणी वीस तारखेला धरणे आंदोलन या ठेवलेलं आहे. मी सर्व समाज बांधवांना आणि सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व फुले शाहू आंबेडकर विचारवंत कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी अन्याय होत असताना कोणावर अन्याय झाला हे महत्वाचा नसतो. त्या ठिकाणी एक विचारसरणी भीम सैनिकावरती अन्याय झालेला आहे, संपूर्ण समाजावरती अन्याय झालेला आहे. म्हणून मी आपल्याला या निमित्तानं एवढीच विनंती करणार आहे की वीस तारखेला शुक्रवारी सकाळी अकरा ते पाच यावेळेत आपण श्रीगोंदा तालुक्यातील सर्व सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमासाठी, या धरणे आंदोलनासाठी आपण उपस्थित राहो. आणि सोमनाथ या ठिकाणी सोमनाथ ज्या पद्धतीने या ठिकाणी पोलीस स्टेशन पोलीस कस्टडीमध्ये त्याची हत्या झालेली आहे, त्या हत्याला आणि सोमनाथला त्या ठिकाणी न्याय मिळवण्यासाठी, या प्रशासनाचा धिक्कार करण्यासाठी किंवा ज्या ज्या व्यक्तींनी त्या सोमनाथवरती अन्याय केलेला आहे त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, हे धरणं आंदोलन करण्यासाठी आपण वीस तारखेला संपूर्ण समाज बांधवांनी तालुक्यातील सर्वच या ठिकाणी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन मी समाज बांधवाच्या वतीने करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सर्वांना जय भीम. मी नंदकुमार श्रावण ससाने, बहुजन ऐक्य परिषदेचा एक संस्थापक अध्यक्ष म्हणून या श्रीगोंदा शहरामध्ये फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. गेल्या सोळा डिसेंबर या रोजी परभणी येथे सूर्यवंशी या कार्यकर्ता, भीमसैनिक या कार्यकर्त्यावरती जे पोलिसांनी लाठीचार्ज करून त्याला जाणीवपूर्वक त्याला गुंतवण्याचं काम केलं, तो एक कार्यकर्ता एक फुले शाहू आंबेडकरमध्ये चळवळीमध्ये बाबासाहेबांच्या घटनेने तो काम करणारा एक कार्यकर्ता होता. ते एक लॉ करणारा लॉ करत होता, एक वकीलकी करणारा कार्यकर्ता होता. एक कुटुंब सुशिक्षित कुटुंब होतं. त्याचे तिन्ही पण भाऊ बघितले तर तिन्ही भावाचं शिक्षण अशा पद्धतीने झालेलं आहे. म्हणून आज वीस तारीखला या ठिकाणी सर्व बहुजन समाज पार्टी व सर्व फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये विचारवंतांच्या या संघटनेच्या पुरोगामी चळवळीमधील कार्यकर्त्यांच्या वतीनं श्रीगोंदा तहसील कार्यालयामध्ये वीस तारीखला या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहे. आज या परभणी, त्याचनंतर जे पैठण या ठिकाणी पैठण या ठिकाणी जे काही कार्यकर्त्यांवरती त्यांच्यावरती मारहाण करून सुद्धा त्यांच्यावरती अशा अशा पद्धतीचा एकदम अन्याय झाला, त्या देखील त्याच्या निषेधार्थ सुद्धा या वीस तारीखला आंदोलन होणार आहे. आणि बाबासाहेबांचे जे संविधान ज्यांनी जे पायमल्ली केलेले आहे, जे माती फिरू, जो कोण होता तो माती फिरू, त्यांनी जे एकदम बाबासाहेबांच्या संविधानाची पायमल्ली जे केलेली आहे त्याला सुद्धा एकदम त्याच्यावरती सुद्धा एकदम गुन्हा दाखल होऊन त्याला सुद्धा एकदम अटक झाली पाहिजे, त्याच्यावरती सुद्धा एकदम कायदे कायद्यानुसार कारवाई झाली पाहिजे. आणि ज्या त्या सूर्यवंशी एक आपल्या कार्यकर्त्याला त्याला जे पोलिसांनी जे मारहाण केली त्या पोलिसांच्या पोलिसांना निलंबित करून जो डीवायएसपी असेल, एसपी असेल, त्या संबंधित त्याचा कोण एकदम अधिकारी असेल त्या अधिकाऱ्यांची ह्या सखोल चौकशी करून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये एकदम ह्याची ह्याची चौकशी व्हावा आणि नंतर त्याला त्याच्यावरती त्याला एकदम अशी श्रद्धांजली होईल असं म्हणून आम्ही सर्व समाज बांधव श्रीगोंदा तालुक्यातून सर्व समाज बांधव एकत्र येऊन आम्ही त्यांना न्याय देण्याचं आम्ही या ठिकाणी काम करणार आहे. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.